डांग जिल्ह्यातील चिंचली गावातील आदिवासी शेतकरी बाबूरामभाई दामूभाई पिंपले यांना सर्वे नंबर एकशे नऊ अंतर्गत वन अधिकारी कायद्यानुसार शेतीसाठी जमीन देण्यात आली होती. आता भूमिहीन झाले आहेत. शेतकऱ्यांचा आरोप आहे की सरकारने त्यांना ही जमीन दिली होती, पण आता त्याच जमिनीवरती चेक डॅम बांधून त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित करण्यात आले आहे. बाबूरामभाई पिंपले यांचं म्हणणं आहे की धरण शंभर मीटर अंतरावरती बांधले जाणार होते, पण अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी त्यांचीच जमीन ताब्यात घेतली आणि बांधकाम सुरू केले. या अनियमिततेबद्दल त्यांनी डांग कलेक्टरकडे तक्रार केली होती, परंतु अद्याप काही ठोस कारवाई केली गेली नाही. शेतकऱ्यांनी आरोप केला आहे की या बांधकामात प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. चेक डॅम अत्यंत निकृष्ट दर्जाच्या सामग्रीने बांधले गेले आहे, ज्यामुळे ते लवकरच खराब होऊ शकते. त्यांनी हे देखील सांगितले आहे की हा घोटाळा एकाच व्यक्तीला नाही तर समाज आणि राष्ट्रालाही हानी पोहोचवणारा आहे. धरणाच्या पाणीसाठ्याबाबत जलसंचय क्षेत्राची वरची पृष्ठभाग आधीच कापली गेली आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ सतरा पॉईंट पन्नास चौरस किलोमीटर आहे, ज्यामुळे भविष्यात जलसिंचनावरही प्रभाव पडू शकतो. ग्रामीण आणि शेतकरी संघटनांनी प्रशासनाकडे या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी आणि योग्य मुआवजाची मागणी केली आहे. जर वेळेत या मुद्द्यावरती लक्ष दिले नाही तर प्रभावित शेतकऱ्याला न्याय मिळवणे कठीण होऊ शकते. आता हे पाहणे महत्वाचे आहे की प्रशासन या मुद्द्यावरती काय निर्णय घेत आहे. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.